पालक सभेत उपस्थित झालेल्या सर्व पालकांचे जी प प्रा शाळा तलारीकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
आजच्या पालक सभेचे अध्यक्ष केशव विश्वनाथ ढोले हे हे आहेत. त्यांना मी अशी विनंती करते की अध्यक्ष स्थान स्वीकारावे. यानं यानंतर यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी मी माता पालकांना अशी विनंती करते. शाळेचे मुख्याध्यापक श्री गंगासागरे सरांना मी अशी विनंती करते की त्यांनी सर्व पालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. यानंतर श्री यानंतर श्री गोसलवारताई यांना मी अशी विनंती करते की यांनी माता पालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
चला ताई, चला. चला, एक एकच. मावशी चला.
जी प प्रा शाळा तल्लारी शाळेचे सहशिक्षक श्री सुरेशजी सरांना अशी विनंती करते की त्यांनी या पालक सभेचे प्रास्ताविक करावे.
तर पहा, आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तल्लारीचं भूतकाळातील वातावरण आणि परिस्थिती या सर्व गोष्टींचा तुम्हाला साक्षात म्हणजे दर्शन घडलेलं आहे किंवा सगळी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. त्या गोष्टी संदर्भात चर्चा करण्याचा उद्देश नाही, परंतु दिवसागणिक आपल्या शाळेच्या भौतिक स्वरूपात, शैक्षणिक स्वरूपात, सामाजिक स्वरूपात आपल्या शाळेच्या वातावरणात बदल होतोय आणि तो बदल विद्यार्थ्यांसाठी अनुकूल असा बदल दिवसागणिक आणखीन चांगला कसा व्हावा, सर्वांना सम समाविष्ट करून आपल्या शाळेचा विकास कसा करावा या उद्देशानं आपण या ठिकाणी कार्य करत आहोत. केवळ आम्ही दोघंजण शिक्षक समजा दहा ते चार या वेळेमध्ये मुलांना शिकवण्याचं काम केलो आणि बुवा आपली शाळेचा विकास होईल असं जर आम्ही गृहीत धरलो तर मग ते कार्य फक्त काय होईल, दहा ते चार या वेळेतच आपल्या तल्लारी शाळेचा किंवा तल्लारी गावाचा विकास राहील. अवांतर वेळी म्हणजे ज्यावेळी समजा विद्यार्थी घरी असतात त्या वेळापासूनचा तर त्याचबरोबर त्यांच्या जीवनातल्या पुढ पुढील घडामोडीचा या सर्व गोष्टींमध्ये त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी, पुढील जीवनात देखील त्यांनी आज अशा प्रकारचे आदर्श निर्माण व्हावेत यासाठी.
शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री गंगासागरे सरांना मी अशी विनंती करते की करतो की त्यांनी पालक सभेत ते मार्गदर्शन करावे.
सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या आयोजनाला मान देऊन सूचनेचं पालन करून आपण या या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. तरी संख्या अपेक्षित होती तरी एवढी ठीक आहे. तर या पालक सभा घेण्याचं उद्दिष्ट एकच आहे की एक त्यांची प्रगती जास्त होते. फक्त आम्ही शाळेत शिकवतोय आणि शिकवतोय. काही जाणकार पालक आहेत की त्यांनी जवळपास दररोजचा अभ्यास विचारतात, पण शंभर टक्के पालक विचारत नाही. ते आमच्या निदर्शनास सकाळी इथे येते. कारण जरी तुम्हाला जरी तुम्हाला असाक्षर असाल, जरी तुम्हाला काय येत नसेल, जरी आपला पाल्य जर शाळेतून घरी आला तर घरी आल्यानंतर सायंकाळच्या काय शिकवलं दाखव, नाही तुम्हाला समजू द्या, फक्त तेवढं पहा. एवढं पाहिल्यानंतर आपल्या पाल्यांना काय वाटते, मुलाला काय वाटते की बाबा माझे आई बाबा माझा अभ्यास पाहत आहेत, शाळेत तर अभ्यास घेतच आहेत आणि शाळेत आपला या ठिकाणी सुद्धा माझे आई बाबा घरी सुद्धा अभ्यास पाहत आहेत. म्हणून विद्यार्थी काय करेल, तुमचा पाल्य काय काय करेल की अजून जोमाने अभ्यास करेल. शाळेत जे सांगितलं ते या ठिकाणी तो घरी काय करेल, दररोज नियमित अभ्यास करेल. आपल्या शाळेची गुणवत्ता पाहता खूप चांगली आहे. एक दहा टक्के जर विद्यार्थी सोडले त्यांच्यामध्ये फार त्यांच्यामध्ये सुद्धा प्रगती.
पालक सभेतील उपस्थित पालकांपैकी एकाने येऊन पालक सभेस संबोधन करावे.
हां सर, मुलांना.
नमस्कार सर.
माननीय गंगाधर सर तसेच आपले उपाध्यक्ष, अध्यक्ष यांचं स्वागत करतो आणि
हसू नका, हसू नका, हसू नका. हां.
आजचा कार्यक्रम मुलाचा घेतल्याबद्दल सरचा मी धन्यवाद करतो.
आपल्या मुलांना दररोज शाळेतून आले की घरी अभ्यासक्रम, सरांना काय शिकवले, आपण अभ्यासक्रम घ्यायचा, आपण बी माहिती घ्यायची त्याची. पण आपण बी शिक शिकवायचं काय शिकवले काय नाही, होमवर्क द्यायचं. घरी बोलून माझी बशी बसून.
उपस्थित राहिलेले सर्व पालक सभेचे अध्यक्ष, आमच्या शाळेनिमित्त खूप खूप शुभेच्छा.